हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आपण बऱ्याच वेळेस ऑनलाईन सेल असतो किंवा जे बऱ्याच ऑफर असतात, तर त्या ऑफरमध्ये आपण बऱ्याच गोष्टी खरेदी करतो आणि आपल्याला असं वाटतं की दुकानापेक्षा ऑनलाईन खरंच खूप स्वस्त असतील. पण कधी कधी दुकानातही सुद्धा बऱ्याच वस्तू अशा खूप इझिली आणि स्वस्त मिळतात. तर मी आत्ताच म्हणजे नवीन ठिकाणी शिफ्ट झाले, तर मला अशा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी पाहिजे होत्या, हव्या होत्या. तर मी असं जे घरसंसार वगैरे सेल असतात तिथे जाऊन चेक केलं, तर तिथे ऑलमोस्ट म्हणजे ज्या ऑनलाईन वस्तू मिळतात त्या सर्वच वस्तू तिथे होत्या आणि ऑनलाईनपेक्षा थोडीशी किंमत कमीच होती. म्हणजे जे डिलिव्हरी चार्ज वगैरे, तसं तर मीशोला डिलिव्हरी चार्ज लागत नाही, तरीही ते म्हणजे आपल्याला सांगतात लागत नाही, पण बऱ्याच वेळेस ते त्या प्रोडक्टमध्येच तो असतो. तर अशा बऱ्याच वस्तू होत्या आणि मीशोला सुद्धा त्याची प्राइस जास्त होती आणि त्या सेलमध्ये ती कमी होती. तर मी तिथून थोड्याशा वस्तू आणल्या ज्या खरंच म्हणजे घरात उपयोगी होतील. तर सर्वात आधी आहे हा ब्रश. तर या ब्रशचा असा एक फायदा आहे की आपण म्हणजे नॉर्मली जे ब्रश असतात ते आपल्याला असे पकडायचे असतात आणि कधी कधी हाताला लागतं सुद्धा. तर ह्या ब्रशला आपण प्रेस वगैरे म्हणजे इस्त्रीसारखं पकडू शकतो आणि इझिली आपण यांना कपडे वगैरे धुवू शकतो. आणि दुसरा दुसरी वस्तू आहे या छोट्याशा क्यूटशा बरण्या. तर ह्या तर तिथे खूप होत्या, मी फक्त तीन आणल्या. ह्या तर खास म्हणजे शूटसाठी वगैरे छान वाटतात, कारण ह्या अटॅच होतात, आपण याच्यावर काही सुद्धा भरू शकतो छोट्या छोट्या वस्तू. आणि स्त्रियांना तर घरामध्ये डबे भरण्या किती कमी असतील ते जास्त असतील याचं काही हे नाही. तर खूप क्यूट होत्या आणि याची किंमत फक्त आणि फक्त दहा रुपये वन पीस आहे. आणि आता सध्या सगळीकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू आहे, तर सगळ्यांना म्हणजे इझिली पण होतील आणि छान पण वाटेल, कारण त्याची साईज बघू शकता, खूपच क्यूट दिसतात. आणि या ब्रशची किंमत फक्त पन्नास रुपये आहे आणि क्वालिटी एकदम छान आहे, याचं प्लास्टिक पण खूप छान आहे. आणि दुसरा म्हणजे ह्या व्हॅक्युम हुक आहेत. तर ह्या हुक मी ऑनलाईन चेक केला तर याची प्राइस खूप जास्त आहे, याच्यापेक्षा थोड्या मोठ्या आहेत पण खूप जास्त आहे. आणि हे ह्या हुक मला फक्त पाच रुपयाला एक पीस अशा मिळालेल्या आहेत. पण ह्या भिंतीला वगैरे चिपकत नाहीत, ह्या फक्त म्हणजे फर्निचरला, ग्लासला आणि स्टाईललाच चिपकतात. आणि याला खूप जास्त हेवी वेट आपण नाही ठेवू शकत, याला फक्त म्हणजे एखादा कॉटन किंवा कॅलेंडर अशा वस्तू ठेवू शकतो. तर ह्या बऱ्या पडतात, म्हणजे एखाद्या एखाद्या ठिकाणी एखादी वस्तू ठेवायची असली आणि ती आपल्याला नंतर रिमूव्ह करायची असली तरी ठीकच आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण होल तर करू शकत नाही, रेंटल घरात तर अजिबातच नाही, त्यासाठी ह्या खरंच खूप उपयोगी पडतात. आणि दुसऱ्या छोटीशी गोष्ट आहे म्हणजे ही आहे आपल्या बेसिंगसाठी गाळणी, ही पण खूप उपयोगाची पडते. म्हणजे आपलं जे बेसिंग आहे ते नेहमी स्वच्छ राहील. तर असे वगैरे. आणि हे कॉटन सुद्धा तिथे म्हणजे त्या सेलवर फक्त दहा रुपयाला होते, तर मी सुद्धा आणले थोडेसे, याने खरंच उपयोगी पडतात घरात. आणि हे तर इझिली नेहमीच खराब होत राहतात, तर दहा रुपयाचं घेतल्यानंतर कितीही लवकर खराब झालं तर आपल्याला काही फरक पडणार नाही. आणि छोटीशी म्हणजे हे चहाची गाळणी, आणि हे सुद्धा तिथे दहा दहा रुपयाला क्रॉसचा आहे. जर आपण डीमार्टच्या ठिकाणी गेलं तर हाच आपल्याला वीस किंवा तीसला मिळतो, पण तिथे हा फक्त दहा रुपयाला मिळाला. आणि सध्या सगळ्यात म्हणजे ऑनलाईन फेमस होणारी प्रत्येकाच्या व्हिडिओ प्रत्येक ब्लॉगरच्या घरी म्हटलं तरी चालेल, तर ही घासणी आपल्याला प्रत्येकीकडे दिसत आहे. आणि याची मीशोवर सुद्धा शंभरला पाच पीस किंवा असे आहेत, पण ही मला फक्त लोकल मार्केटमध्ये वन पीस पंधरा रुपयाला मिळालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे आपल्याला असं वाटतंय की ऑनलाईन स्वस्त असते, पण प्रत्येक गोष्ट ऑनलाईन स्वस्त नसते. त्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला यूज करून सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल सुद्धा. आणि जेही पुणे भोसरीमध्ये राहत असतील त्यांना जर ऍड्रेस हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला ऍड्रेस सुद्धा देईल त्या ठिकाणचा. तर चला मग रिव्ह्यू बघू. तर इथे तुम्हाला दिसत असेल ही हुक ऑलरेडी मी लावलेली आहे आणि ती फर्निचरला किंवा स्टाईलला बसते. तर ही अशी पकडायची, आधी थोडं प्रेस करायचं आणि आता जे आहे ते लॉक असं करायचं. तर ही बेसिंगसाठी आणलेली जाळी, तर ही बघा एकदम इझिली बसते आणि याच्यात जर काही अडकलं तर आपण इझिली रिमूव्ह करून डस्टबिन मध्ये सुद्धा टाकू शकतो, आपल्याला हाताने उचलायची गरज सुद्धा नाही. आणि जे आपलं जे बेसिंग आहे ते कधी ब्लॉक सुद्धा होणार नाही. आणि अजून एक वस्तू दाखवायची म्हणजे हे वायफर, तर येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हे दाखवलंच होतं. हे खरंच म्हणजे खूप उपयोगाचं आहे. याला म्हणजे असं हे प्लास्टिक रबर प्लास्टिक नाही म्हणता येईल, रबराचं हे आहे आणि याने खूप इझिली पाणी रिमूव्ह होऊन इझिली पाणी असं रिमूव्ह होऊन जातं, एकदम कोरडं होऊन जाते सगळी जागा. तर खरंच खूप उपयोगाचं आहे, प्रत्येक किचनमध्ये असायलाच हवं.
मग बघूयात ती जी सध्या खूप व्हायरल अशी घासणी आहे. खरं तर मी ही एक दोन दिवस यूज केली आहे, पण तुमच्यासमोरसुद्धा रिव्ह्यू दाखवते. मला तर बऱ्यापैकी छान वाटली. आणि इथे माझ्याकडे जी स्टीलची कढई आहे कढई आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे, ती मी तुम्हाला घासून दाखवते. तर स्टीलची भांडी जी ताट वगैरे आहे ते तर यांनी छान एकदम व्यवस्थित निघतात, म्हणजे सर्व स्टीलची भांडी व्यवस्थित निघतात. पण जे आपलं असते दुधाचं पातेलं किंवा एखादी ॲल्युमिनियमची कढई वगैरे असेल ती या घासणीने निघणार नाही, म्हणजेच ताराच्या घासणीची बरोबरी ही घासणी करू शकत नाही. आणि आता बघूयात आपण जो ब्रश आणला होता तर त्या ब्रशचा रिन्यू. तर हा ब्रश मला एकदम खूप भारी वाटला, कारण आधीच्या ब्रशने थोडं तरी हाताला लागायचं, याने अजिबात लागत नाही. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, श्री स्वामी.